हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? अं, हे बटर चिकन मसाला बनवलेला होता, तर एवढा सुंदर झाला होता आणि एवढा मस्त झालेला. आणि एक वस्तू टाकली होती, ते काय सगळेच टाकतात, पण तरी पण ते कसे हे करायचे ते बघा. अं, तर आणि या सगळे जेवायला रुमाली रोटी म्हणजे मांडा रोटी मागवलेली होती. हे चिकन मी धुवून घेतलेले आहे, वॉश करून घेतले व्यवस्थित. हे बघा, ह्याला बॉईल करायला ठेवायचं आहे. सातारा साईडचं असल्यामुळे, कराड साईडचं असल्यामुळे हल्दी हळद आणि मीठ टाकून बॉईल करायची आपल्या इकडे पद्धत आहे. मीठ, कोण कोण टॅमॅटो, कांदा वगैरे टाकतं, पण मला हे आळणी खूप आवडतं म्हणून हे केलं होतं. हे कँडीचं चिकन एका साईडला ठेवलेलं शिजायला. हे आपलं चिकन हे क झालं आहे शिजून. नंतर हे खोबरं आहे, ही डाळ असते ती बघा, भाजकी डाळ बोलतात ती आहे, कांदा आहे, लसूण आहे, अद्रक आहे, कोथिंबीर, ह्याची पेस्ट करून घेतली होती. आता ह्याला एक कढाईमध्ये बरोबर हलवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, कधी कधी मी भाजून घेते, कधी कधी असंच हे करते. आणि नंतर ना दही टाकायचं आहे. दही मिक्सीमध्ये मी हे केलं नव्हतं, तर ह्याला फिरवत राहायचं आहे त्याच्या जोपर्यंत ते एकजीव होत नाही तोपर्यंत. मसाल्यामध्ये हा गरम मसाला टाकलेला होता. नंतर काश्मीर रेड चिली पावडर, मीठ, चिकन मसाला पावडर होता, बटर हे टाकलं होतं आणि आपल्या गावाकडचं तिखट टाकलेलं होतं. हे बघा, आणि बटरमुळे एवढं सुंदर लागतं ना, मस्तच झालं होतं हे करून बघा. हे जे तुम्हाला दिसतंय ना दहीचं, ते नाही असं झालं पाहिजे म्हणून ह्याला फेटत राहायचं, म्हणजे मसाल्याला हे करत राहायचं. नंतर हे झालं होतं आपलं हे चिकन बघा, पूर्ण हे असं ऑइल सुटलेलं आहे बघा. ह्याच्यात परत मी एकदा बटर टाकते. रस्सा पण झाला होता एका साईडला आणि एवढं सुंदर झालं होतं ना, करून बघा. कोण मिक्सीमध्ये पण टाकतं आणि मी पण टाकते कधी कधी मिक्सीमध्ये दही हे करायला. आणि हे जे वरतून पण असं टाकले की हे असं पूर्ण ऑइल असं सुटतं. हे बघा, आणि हे चिकन रस्सा झाला होता आणि हे बटर चिकन मसाला झाला होता. आहे ना मस्त, एवढं छान झालं होतं ना, करून बघा. आणि या जेवायला सगळेजण. <laughs> हे बघा, हे झालं होतं तयार. आणि रुमाली रोटी म्हणजे मांडा रोटी मी बाहेरून मागवलेली होती. आणि नंतर ना हे बटर चिकन मसाला बनवलेला होता. हे बघा, ही रुमाली रोटी म्हणजे केवढ्या मोठ्या मोठ्या असतात ना ह्या हे. आणि हे आळणी भात तर माझं खूप फेवरेट आहे, हे खाल्ल्याशिवाय मला हेच होत नाही. नंतर आंबा आणलेला, हे एक आंबा आहे ना, मला वाटते अर्धा किलोच्या वरती बसत होता हे आंबा, एवढे मोठे आंबे होते हे. नंतर हे बघा, हे होतं, हे सगळे फ्रूट घेतलेले होते. लिची वगैरे हे घेतलं होतं. जांभळं पण ही छोटी नव्हती, म्हणजे हे मोठ्यामध्ये जरा ही आंबट वगैरे अशी होती, ही चेरी वगैरे.
फालसा हे सगळे इथे होते. इथे जरा फ्रूट घेतले होते. नंतर घरी गेलं तर हे पार्सल आलेलं होतं फ्लिपकार्टवरून. काही प्रमोशन करत नाही आहे. तर हे खोलते आता. म्हणत होते वास वगैरे बॉडीचं चांगला येतो असं, म्हणजे ठीकठाक होतं. मला एवढं हे नाही वाटलं, पण छान होतं हे. तर हे मागवलं होतं मी हे. बॉडी लोशनच आहे, परफ्यूमवालं बॉडी लोशन होतं एम कॅफेनचं. तर ते हे करते मी. आणि कशी वाटलं तुम्हाला हे बटर चिकन मसाला ते पण नक्की सांगा आणि करून बघा. जास्त ते हे केलं ना दही टाकून की मस्त असं ऑइल सुटतं ना आणि एवढं छान बनतं की बस. आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. सगळे बघताय तुम्ही पण सबस्क्राईब करत नाही. लाईक आणि कमेंट पण करा. फॅमिली फ्रेंड्सबरोबर शेअर करा. आणि कसे वाटतात ते पण सांगा माझे व्हिडिओ. हे बघा, हे पॅकेजिंग वगैरे छान होतं, बॉटल वगैरे पण खूप सुंदर होतं. एवढं म्हणजे आवडलं मला, पण एवढं नाही हे, म्हणजे जसं पाहिजे तसं नव्हतं हे. जर तुम्ही घेतलं असेल तर सांगा कसं तुम्हाला वाटलं होतं हे. हे बघा, ह्याचं स्क्रब वगैरे छान असतात, पण हे एवढं हे नाही वाटलं मला. ह्याचं पॅकेज वगैरे बघा किती सुंदर आहे, मस्त पॅकिंग होतं हे. ही कँडी बघा सारखी पुढे पुढे ते. <laughs> हे बघा, परफ्यूम बॉडी लोशन बोलत होते. कोणाला हा पाहिजे असेल तर सांगा, मी लिंक देते ह्याच्यामध्ये. आणि या जेवायला सगळेजण चिकन बटर मसाला खायला. बाय.